राजा जागा हो रे, लोकशाहीचा धागा हो रे. आली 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 लोकसभा निवडणूक आली, आली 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 निवडणूक आता आली. 18 वर्ष पूर्ण होता मतदानात नाव नोंदवा. 18 वर्ष पूर्ण होता मतदानात नाव नोंदवा. 7 मेला मतदान करा, मतदानाचा टक्का वाढवा. 7 मेला मतदान करा, मतदानाचा टक्का वाढवा. लोकशाहीला बळकट करा, संविधानाचा हक्क तुम्ही सारे आता बजावा. स्वतंत्र देशासाठी योगदान देऊया, स्वतंत्र देशासाठी योगदान आपण सारे देऊया. आली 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 लोकसभा निवडणूक आली, आली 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 लोकसभा निवडणूक आली. योग्य उमेदवार निवडूया, योग्य उमेदवार निवडूया. मूलभूत हक्क बजावा, मूलभूत हक्क बजावा. नागरिकांचे कर्तव्य आपण सारे बजावा. पैसा वस्तू नको आता, पैसा वस्तू नका भुलू. नैतिक मतदान आपण करूया, नैतिक मतदान आपण करूया. लोकशाहीला बळकट करूया.